आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आंदोलनातील मराठा बांधव आज लोहगाव मुक्कामी. मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत असलेल्या पहिल्या फळीतील टीमची व्यवस्था लोहगावमधील RK vision sports, Kaluram Khandvenagar, Pawar वस्ती या ठिकाणी रात्रीचे जेवण आणि मुक्कामाचे असे नियोजन करण्यात आले आहे. आज मनोज जरांगे पाटील यांनी हा काढलेला मराठा सरसकट मराठा आरक्षण मिळण्यासाठीचा मोर्चा, या लोक चळवळीमध्ये आपण समाज बांधवांनी सहभागी व्हावं, त्यांना सहकार्य करावं म्हणून पहिल्या फळीतील कार्यकर्त्यांची आज RK vision sports club, Lohegaon, Kaluram Khandvenagar, Pawar वस्ती येथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. या उपक्रमामध्ये समाज बांधवांना सहकार्य करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी आणि या चळवळीचा एक भाग बनण्यासाठी आपण सर्वांनी संध्याकाळी 8 वाजता या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करावे ही नम्र विनंती.
श्री संत तुकाराम महाराज आजोळ, लोहगाव या ठिकाणी पवारवस्ती काळूरामनगर येथे मराठा आंदोलनाचं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.